अहमदनगर शहरातील बाराबाभळी मदरसा आयटीआय कॉलेज या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. नगर तालुक्यातील बाराबाभळी मदरसा या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा रॅली काढण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्यांकरिता प्रार्थना करण्यात आली. जामिया मोहम्मदिया बाराबाभळी मदरसा आयटीआय कॉलेज या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला असून यावेळी मदरसातील विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. यावेळी जामिया मोहम्मदिया मदरसाच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं तसेच आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. यावेळी मतीन सय्यद, आसिफ भाई, मदरसा प्राचार्य कारी शादाब साहब, नदीम सर, हाजी इरफान साहब, मौलाना अनवर, मौलाना हंजला, मुफ्ती इलियास साहब, गालिब भाई, आयटीआय कॉलेज प्राचार्य नदीम शेख तसेच सर्व कर्मचारी सदस्य यावेळी उपस्थित होते.
पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्या देशाला स्वतंत्र मिळवून देणाऱ्या स्वतंत्र सैनिकांची आठवण करून देतो. त्या स्वतंत्र सैनिकांमुळे आज आपण आपल्या देशात मुक्त श्वास घेत आहे. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने सर्व सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. तरीही आज भारताकडे महागाई, भ्रष्टाचार, गरिबीसारख्या इत्यादी समस्या आहेत. या समस्येचे उच्चाटन पूर्ण झाल्याशिवाय आपला देश सुखी, संपन्न व प्रगत होणार नाही. चला तर मग आज आपण एकत्र येऊन आपल्या भारत देशाला एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया.
आज सालाबादप्रमाणे अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन जामिया मोहम्मदिया इशातुल उलूम बाराबाभळी ह्या मदरशामध्ये मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. सालाबादप्रमाणेच रॅलीसुद्धा मुलांनी काढली. त्याच्यानंतर मुलांचे पाठन आणि मुस्लिम अ, मुस्लिम तसेच अ, इतर धर्मी जे स्वतंत्र सैनिक आहे त्यांच्या त्यांची जी अ, माहिती ही ही पण देण्यात आली आहे आणि अ, फार मोठा हा असा उत्सव हा येथे साजरा करण्यात आला आहे. त्याच्यामुळं मी आमच्या अ, मदरशातर्फे संपूर्ण भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो.
हमारे मदरसा जामिया मोहम्मदिया बारा बाबली में बहुत ही तस्क व एहतिशाम के साथ माशाअल्लाह ये पंद्रह अगस्त का प्रोग्राम मुनअकिद किया गया, जिसमें अल्हम्दुलिल्लाह हमारे बहुत सारे तलबा ने हिस्सा लिया. आज़ादी से मुतालिक बयानात हुए, आज़ादी से मुतालिक नज़मों का एहतमाम किया गया और मैं हमारे तमाम स्टाफ की तरफ से तमाम ही हिंदुस्तान वालों को पंद्रह अगस्त की बहुत बहुत शुभेच्छा देता हूँ.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सदर संस्थेत ध्वजारोहणाचा कार्यक्रम हर्षोल्लासाने साजरा करण्यात आला. जसं का आपल्या सगळ्यांना माहीत आहे, सध्या आझादीचा अमृत महोत्सव या अंतर्गत भरपूर कार्यक्रम घेणे चालू आहे. त्या निमित्ताने काल आमच्याकडे प्रतिज्ञा, हर घर तिरंगा आणि रॅली पण सु रॅलीसुद्धा काढण्यात आली. या शुभ अवसरावर मी सर्व भारतीयांना आझादीच्या शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.